Kittu the मुवा.
नुसतं मला डिस्टर्ब करत होतो हे. खूप खूप माइंड कन्फ्युज यांचं, खूप कन्फ्युज आहे.
चला आपण जाऊया.
घडीत बोलतात की मी
तर तिकडे आता पहिले घर बघायचं आहे, तर आमच्या नवीन घराचा Vlog नक्की बघा.
4-5 विशालच्या कार्यक्रमासाठी,
हा भाऊच्या लग्नासाठी.
गुड न्यूजसाठी, भाऊच्या गुड न्यूजसाठी.
लग्नासाठी. हा, त्या पण पाच पाच सुट्ट्या तुम्हाला ठेवाव्या लागतील.
गुड मॉर्निंग, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya k Pritam यूट्यूब चॅनलवरती. आणि जसं तुम्ही काल बघितलं आपल्या म्हणजे व्हिडिओमध्ये की मी तिकडून निघून आलो अचानक, जॉईनिंगची प्रोसेस अर्धी सोडून, कारण माझं मनच लागत नव्हतं. मला खूप म्हणजे मी बोलतो ना, युद्ध युद्ध करत होतो मनामध्ये खूप की काय केलं पाहिजे. आत्ताचा जो जॉब आहे तो एकदम सॅटिस्फॅक्टरी जॉब आहे आणि मला म्हणजे सगळ्या काही गोष्टी माझ्या इथं सेट झालेल्या आहे, बट काय करू ह्या गोष्टीमध्ये, म्हणून मग मी प्रियाला बोललो. आणि आता प्रियाला कसं तरी म्हणजे प्रिया मला कसं तरी कन्व्हिन्स करते की तुम्ही जी आहे ती डिसिजन योग्य घ्या, तुम्हाला जे मनाला योग्य वाटेल ते करा. मी तिला बोललो तू माझ्यासोबत चाल, मग आपण ते जॉईन करू. मग मी तिला आता ती कन्व्हिन्स होते, मग कदाचित आम्ही आज सामान बॅकपॅक करू आणि परत जाऊ अलिबागला. तर मी तिला घेऊन जातोय.
3 दिवस प्रीतम राहिले आणि दुसऱ्या दिवशी रिटर्न निघून आले.
कसं राहिलो माझ्या मला माहिती,
बोलते की माझं होतच नाहीये, मला खूप टेन्शन होतंय.
तुझ्यापासून लांब नाही राहू शकत, मला सेटलमेंट नव्हती.
कारण की कसं तिकडे काहीच सेटलमेंट नाही, काहीच नाही, म्हणजे रूम नाही, काय नाही, काहीच नाही. नुसतं कसे तरी फिरत होते, पायी पायी फिरत होते.
आणि मान्य आहे मला की सगळं काही होतं वेळेनुसार, सगळं काही सुखरूप होईल. आणि मी खरं सांगतो, अलिबागमध्ये आपल्या फ्रेंडने आपल्याला खूप जास्त मदत केली. Thank you तुला, ॲक्च्युली संस्कृती खूप खूप thank you.
संस्कृती.
तुझ्या मम्मीला पण खूप जास्त thank you, कारण तुम्ही माझ्यासाठी आमच्यासाठी इतकी धावपळ केली पूर्ण अलिबागमध्ये आणि फायनली तुम्ही खूप खूप प्रयत्न केले आमच्यासाठी. बट आम्ही पण आता तेच डिसिजन घेतोय की पटकन तिकडे यायचं, अलिबागमध्ये सेटल व्हायचा विचार करतोय. तर तिकडे आता पहिले घर बघायचं आहे, तर आमच्या नवीन घराचा Vlog नक्की बघा, आम्ही तुम्हाला दाखवू. आणि येस, इथलं काहीच काढता येणार नाही आपल्याला.
सगळं नवीन घ्यायचंय, सर्व काही म्हणजे पूर्ण प्रॉपर. इकडचं आम्ही काहीच नाही नेणार आहे. फक्त आपण इकडचं कसं जसं कपडे वगैरे आणि थोडेसे भांडे.
आणि थोडेसे जे वरवरचे सामान आहे, जसं आपलं एअर फ्रायर झालं, आपलं मिक्सर झालं, असे छोट्या छोट्या गोष्टी आपण तिकडे घेऊन जाणार आहे.
हा हा,
मी तिला तेच बोललो की तू सोबत असले ना मी कोणताही म्हणजे किती खडतर जॉब असला तरी मी करेल. सो मग ती बोलली की मी येते. आणि खूप दुविधात पडलोय, म्हणजे माझ्या घरचे पण खूप टेन्शनमध्ये पडले, ते पण सगळे तेच म्हणताय की जॉब आहे सो तू तो केला पाहिजे, ही आमची विश आहे, बट शेवट डिसिजन तुझी आहे, तुला काम करायचं आहे, तुझ्या मनात तुला काय वाटतं ते कर, कारण आम्ही तुला आजपर्यंत कधीही कोणतं दडपण दिलं नाही, यापुढे कधी देणार नाही.
की तुम्हाला काम करायचं.
सगळं काही तुझ्यावरती डिपेंड राहील. आणि प्रियाची मेन काळजी घे, कारण सध्या तिची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर मी खूप मोठ्या दुविधेत फक्त एक की तो आता इथे मी सध्या राहतोय पालघरमध्ये, तर इथे नाही आहे आणि एवन आपल्या नाशिकला सुद्धा नाही आहे, त्यामुळे त्यामुळे मला अलिबाग भेटलं आहे आणि अलिबागमध्ये शिफ्ट व्हायचं आहे.
नाशिकला शिफ्ट व्हायला नाही तर.
बट नवीन गाव, नवीन शहर, नवीन लोक, या सगळ्यांमध्ये खूप मी जास्त म्हणजे हरवल्यासारखं झालं होतं मला.
सर्व काही नवीन, टेन्शन मध्ये आले.
आणि
म्हणून प्रीतम निघून आले आणि मम्मीला आणि त्यांना पण बोलले की तुम्ही पण माझ्यासोबत चला तिकडे आणि तिकडेच राहा,
आता मम्मींनी बोलवलं आहे. आता हा मी मम्मींना पण तेच बोललो की तुम्ही चला माझ्यासोबत राहायला तिकडं.
माझ्यासोबतच राहा,
तर मम्मी बोलले आम्ही येतो 2 दिवसाला इकडे जाऊ. म्हटलं ठीक आहे तसं करा, पण माझ्यासोबत राहायला या ॲटलिस्ट.
कारण की सवय झालेली आहे, बिलकुल करमणार नाही आम्हाला.
हो बिलकुल नाही करमणार सगळं म्हणजे.
Kittu इकडे आहे आणि आम्ही तिकडे, मम्मी इकडे,
आणि इकडं कसं स्वतःचं घर आहे, इतकं प्रेमाने बनवलेलं आमचं हे घर आहे. आता हे कसं 2 वर्ष झाले घराला आणि म्हणजे नाही का खूप खूप आवडीने सगळं बनवलंय.
आणि 2 वर्ष झाले आणि सोडून जायचं इच्छा नाही,
कुठे काय पाहिजे ते सगळं हातात होतं, ऑटोमॅटिक बनवलंय घर सगळं. आणि आता नवीन घरी शिफ्ट व्हायचं आहे तिकडे आणि सगळं काही परत नव्याने उभं करायचं आहे, परत नवीन वस्तू घ्यायच्या आहे.
बट शेवटी नशीब आपला ते बघ
खूप मोठं टेन्शन आहे. सो चला बघूया आता काय होतं ते. आता मम्मी त्यांच्याकडे चाललो आहे, त्यांना पण आपण विचारूया की मी कोणता नाही ते तर विचारायचंच येतात का, पण मी हा जॉब करू की नाही करू, मम्मींचं उत्तर बघा.
येतात का ते तर येणारच आहे बोलले.
<laughs> जाम डेंजर आहे. चला माझ्या मनात अजूनही तेच धगधग लागलेली आहे. तर चला आपण जाऊया.
खूप खूप माइंड कन्फ्युज यांचं, खूप कन्फ्युज आहे. घडीत बोलतात की मी करतो, घडीत बोलतात नाही करत मी, म्हणजे इतकं कन्फ्युजन मध्ये आहे ना तर त्यांना समजतच नाही मी काय करू काय नाही. इथे आले की बोलतात मी करतो, आणि तिकडे हॉस्पिटलला जेव्हा ते हॉस्पिटल बघितलं सिव्हिल की बोलतात की मी नाही करत, माझं होणारच नाही.
मला खरंच डोकं नाही म्हणजे कसं आत्तापर्यंत आहे ना मी म्हणजे हां ते म्हणजे मी टीचिंग क्षेत्रात होतो, हॉस्पिटलला जरी होतो तरी.
प्रीतमने सगळे जॉब जे आहे ते टीचिंग केलेली कॉलेजला, हा मेडिकल कॉलेजला.
त्यानंतर आत्ताचा पण जो जॉब आहे माझा क्लिनिकल, माझा खूप कमी एक्सपोजर आहे. माझं कसं पेशंटची OPD असते वगैरे, OPD काढली का बस संपलं. बट मी वॉर्डमध्ये कंप्लीट काम नाही केलेलं, म्हणजे ICUचा तो जो आवाज, मला भीती वाटते ऑब्व्हियसली. आणि भीती म्हणजे कसं की म्हणजे घरात 2-3 इन्सिडेंट्स असे झालेले आहेत माझे ना की खूप काही आहे, म्हणजे मी आता ते तुम्हाला लगेच आता एक्सप्लेन नाही करू शकत, बट तेव्हापासून मला ना ICUची खूप भीती वाटते. सो बघूया आता काय होतं ते. आणि जातो आता आम्ही मम्मीकडे. मम्मी बोलल्या की इकडे एकदा आपण बोलूया त्यांच्यासोबत, ते काय म्हणतात त्यांना एकदा विचारू की काय केलं पाहिजे मी. तर चला. नवीन मेकअप आर्टिस्ट आलेले इथं, Kittu the makeup artist, Kittu the मुवा.
नुसतं मला डिस्टर्ब करत होतो, हे नाही ते नाही, ते आय शॅडो पण घेतला आता का लावायला.
अय अय स्वतःच्या चेहऱ्याला लाव ना रे, स्वतःला लाव ना. अय हिरो, अय मेकअप आर्टिस्ट बनेगा, मेकअप आर्टिस्ट बनेगा तू.
<laughs>
<laughs> हाय कर सगळ्यांना.
पिल्लू आम्ही उद्या जाणार आहे ना मम्मा, मग तुम्हाला भेटायला येशील? मग आईस्क्रीम तुला कोण देईल?
नाही मी पण चाललो.
मामा, मामा पण चालले.
<laughs>
मग आता तू येशील माझ्यासोबत? तू, आई, पप्पा, मामा, बाबा येशील?
तू येतो का? येतो तू आमच्या सोबत येतो? ओय येतो का आमच्या सोबत? हा येतो का आमच्या सोबत? ठीक आहे.
अरे बापरे,
बाबांनी आणली ती माझ्यासाठी.
काय मम्मा, अगं बाई माझं बाळ मला दाखवतंय. मग तू येणार ना आमच्यासोबत? हा बोल, तू येणार ना आमच्यासोबत?
तू येणार ना मग आमच्यासोबत?
मग हा
पाहिलं ना किती मतलबी पोरगा आहे. याला आहे ना जर खायला दिलं ना तरच हा म्हणतो, नाही तर डायरेक्ट नाही म्हणतो.
<laughs> जा माझी बाई आहे, तू माझी सोना आहे. थांब मी देते हा तुला. धर
तर लगेच कचरा फेकायची पण घाई.
धर पिल्लू.
कसं आहे, छान आहे का? लाजला आता खेळायला. सो मी पियूला पण घेऊन चाललोय, जसं मी तुम्हाला सांगितलं तसं. मम्मी आता तुम्ही सांगा, मम्मी लय टेन्शनमध्ये आलाय. <laughs> काय करायला पाहिजे, मी जॉब करू का नको करू?
टेन्शन म्हणजे नाही हो, जॉब करणं तर गरजेचं आहे, कारण की तुमचं पुढं भविष्य आहे त्याच्यामध्ये.
हा बरोबर,
हा, होणाऱ्या बाळाचं सगळ्यांचंच.
पण माझी भीती.
ते आता झालंय, पण आता काय करणार आपण, करावंच लागेल, करू सगळे मिळून काही ना काही, याच्यातून बी बाहेर पडू, काय टेन्शन नाही.
तुम्ही राहील ना माझ्यासोबत?
हो राहू ना आम्ही, राहू राहू ना, असं थोडं आहे.
हा बरं का, मम्मीला घेऊन जायचं का नाही?
हा
येणार आहे ना
हा तर मग मला करमल, नाही तर मला लय टेन्शन राहील तिकडं.
येणार बोलली ना त्यांना, ते बोलले तुम्ही येतान तर आम्ही राहू तिकडे, ना ते एकटीला मी कोणा जीवावर सोडू शकत नाही. म्हटलं मी राहत जाईल 15-15 दिवस, आम्ही सर्वच जण राहत जाऊ.
खरंच नाही.
काय रे Kittu?
ए तू राहशील ना रे Kittu माझ्यासोबत?
हा Kittu पण राहणार.
Kittu Kittu ना, हा राहील,
नाही म्हणतो तो.
मग किट्टूला आपण घरी सोडून
पप्पा तुम्हाला काय वाटतं?
मी तर राहील.
आपण सगळे जाऊ. हा, बाबा पण
हा
हा
जाणार, पप्पा पण जाणार.
Kittu तू येशील ना आम्हाला भेटायला?
Kittu
Kittu
Kittu तू येणार ना?
भेटायला म्हणजे तो आमच्या संघाची <laughs> भेटायला कुठं तुमच्या संघाच राहील तो.
हा संगतीच येणार.
आता तुम्ही सांगा काय वाटतं, करू का नको करू जॉब?
नाही करायला पाहिजे.
करायला पाहिजे नक्की ना?
हा नक्की, एक दीड दोन वर्ष गेले तरी चालेल.
नाही तर पप्पाला तर मी उद्याच घेऊन चाललोय हा माझ्यासोबत.
हा
हा जाऊ
हा पप्पाला घेऊन चाललोय.
उद्याच 5 दिवसांनी येतात ना आम्ही सर्वजण.
नाही नाही येतील ना, मी परत येणार तुम्हाला घ्यायला.
बरं
म्हणजे मी आता घेऊन चाललो पप्पाला, 2-3 दिवस मला थोडंसं तिकडं
घ्यायला येऊ परत.
रूम बघेपर्यंत.
सेट करायला मदत करतील.
बरं जावा.
मी पहिल्याच दिवशी ड्युटीला निघून गेलो तर ही पोरगी एकटी राहील घरी.
हा ना, एकटी कुठं राहू, उद्याच जाते मी ड्युटीला.
हा जावा जावा.
हा त्याच्यामुळं मग 2-3 दिवस फक्त, मग तुम्हाला घ्यायला परत येऊ मी.
काय नाही म्हणजे आपण तर 4-5 दिवसांनी. चालेल चालेल,
येणार आहे परत. म्हणजे मला आहे ना 3 दिवस ड्युटी करायची आहे.
हा मग तुम्ही जा,
कारण की माहितीये का आमचा जीवच लागत नाही ना मग दोघंच विशाल आणि मी काय करू
मग तुम्ही जा आणि मग मी येत
नाही ना मी घ्यायला
शकतो.
राहतो आहे.
येतो ना.
अरे देवा रे,
काय झालं?
त्याच्यावर कॅमेरा घ्या.
इकडे चाल,
मग आमचा जीव नाही लागणार त्याच्यामुळं दोघंच काय करावं आम्ही सांगा
लपला तो कॅमेरा. तुम्ही पण लगेच याल. हो
आम्ही दोघंच इथं आहे, मग काय करणार आहे आम्ही?
ना.
तुम्ही माझ्यासोबत आहे.
माझा तरी
नाही नाही, हे मम्मीनं विशाल आणि हे दोघे जण.
हा घेतलं बा, घेतलं घेतलं.
मुद्दामून कर बरं का.
मुद्दामून मुद्दामून त्याच्याकडं लक्ष जावं असं.
त्याला कॅमेरा त्याच्याकडे करावा लागतो.
पडशील बाळा.
चल चल इकडे. हा बॉल खेळतात पोरं, खाली बॉल खेळतात ना, ते दाखवतो.
अरे हा काय ये ना बाबा, त्याला
सो मग ठीक आहे, तुम्ही पण आता सगळे बोलतात तर मी जातोय उद्या, पप्पाला
तुम्ही बिंदास जा,
हा
घेऊन जातो मी.
आम्ही तुम्हाला पूर्ण सपोर्ट करू, आम्ही तिकडे राहू. आणि 7वा महिना लागला का मग राहील ती.
हा मग बरं वाटेल मग मला, मग इकडं घेऊन येऊ, असं काही नाही.
हा
हा मग काही दिवस तिकडे काही दिवस इकडे.
आहे ना प्रिया?
हा हा नाही हो, आम्ही मग आहे माहित आहे, आमचं पण नाही लागणार ना, तुमचं जेवणाचं काय होईल कसं होईल, आम्हाला पण काळजी वाटते ना.
पण माझं मन नाही लागत आहे हो, तुम्हाला माहिती आहे ना आता एक तर या कंडिशन मध्ये मी तिला एकटं कसं सोडू. हे बा इथं येऊन माझ्या हाताला हे करतो हा कॅमेरा माझ्याकडे घ्यावं.
पण ते बायाचं जेवण पण चांगलं नाही ना
हा ना तेच ना.
हा म्हणून तर. आणि तेच नाही पण ते नाही, पण मला कसं
घरगुती जेवण बरं आहे.
डिलिव्हरीच्या टायमाला काय नाही, तेव्हा एक 15 एक दिवस तुम्ही हे करून घ्या एकटे, त्याच्यानंतर मग हा नंतर काही दिवस पप्पा पण येतील तुमच्याकडे.
हा ते तर मी करेल, पण मग नंतर कसं आहे थोडंसं. हा
नाही, तेव्हा तुम्ही ना आता सुट्ट्या जास्त घेऊ नका, तेव्हा सुट्ट्या घ्या,
हा
हा, तसं करावं लागेल मला.
म्हणजे मग थांबता येईल तुम्हाला.
अगोदरच म्हणजे
हा
हा, तसंच करा.
हॉस्पिटलमध्ये इन्फॉर्म करावं लागेल.
पब्लिक हॉलिडे वगैरे जे असते ना ते तुम्ही घेऊ नका आता काहीच, फक्त नाईट ऑफ डे ऑफ घ्या फक्त, बाकी काहीच घेऊ नका.
हा, त्या सुट्ट्या काहीच घेऊ नका, त्या सुट्ट्या सोडून. हा, काही सुट्ट्या याच्यासाठी पण ठेवावं लागतील
चालेल.
नाईट ना घेऊ, डेज घ्या.
4-5 विशालच्या कार्यक्रमासाठी,
हा, भाऊच्या लग्नासाठी
गुड न्यूज साठी, भाऊच्या गुड न्यूज साठी.
लग्नासाठी. हा, त्या पण पाच पाच सुट्ट्या तुम्हाला ठेवाव्या लागतील.
हा
परत एकदा बोला, काय बोलले?
विशालच्या लग्नासाठी 5 सुट्ट्या तुम्हाला ठेवाव्या लागतील.
त्यांची खुशी बघा, किती दिवसानंतर खुश दिसताय त्या.
हा मग कालपासून
सो तुम्ही आता प्रश्न करतील कमेंटमध्ये की ठरलं की काय का काय, तर ते सगळं नंतर सांगतील मम्मी तुम्हाला.
हा असं सांगू सांगू तुम्हाला.
हा
आता आपण कसं, तुम्हाला आता विशालचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही की झालीच आहे ती प्रोसेस.
हा
आता 10-15 दिवस अजून सावकाश आहे, मग त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला हे सगळं सांगू.
हा, बस आपल्याला तेवढंच वेळ आहे. लवकरच आम्ही तुम्हाला डायरेक्ट हा
येस
हा.
वाजत गाजत,
या.
<laughs>
कारण
सो चला मग आता आम्ही जातो घरी, आवरतो, तयारी करायची, उद्या निघायचं आम्हाला.
उद्या जायचं आम्हाला, बॅग पॅक करायची आहे, भांडे भरायचे.
हा करा करा, थोडंच सामान घेऊन जा.
मला दोन एक ड्रेस
काय
मला जाम टेन्शन आलंय प्रीतू, सगळं सेटअप सगळं नवीन घ्यावं लागणार आहे, कारण ह्या घरामधलं आमचं सगळं फिक्स आहे, फक्त
घ्यायची.
फिक्स आहे, काही करता येणार नाही.
कपडे सोडून
काय नाही,
हा, काहीच
बाकी काहीच नाही.
होईल होईल सगळे व्यवस्थित.
करता येणार नाही.
होईल आरामशीर, काही नाही टेन्शन.
हो, पण खर्च किती येणार आहे आता परत? सगळं बेड घ्या, कपाट घ्या,
आता येणार.
वरून न्यू जॉईनिंगला 4 महिने सॅलरी नाही
फ्रीज घ्या,
बस इथे.
आम्हाला.
बराबर बराबर.
हा
हा ना, तेच
तो एक प्रश्न आहे आता, कसं तरी कुठून तरी उधार घेऊन करावं लागणार आहे.
असं एक.
धर हे घे, धर धर, हा हे घे,
करावं लागेल मग आता थोडस.
हा लय त्रास देतो पोरगा बरं का आम्हाला, खूप
धर. हा,
हा, एवढा त्रास आहे ना, शांत
त्रास देतो हा मुद्दामून.
हे मुद्दाम करतो तो.
म्हणजे एक मिनिट बसू देत नाही कोणाला.
नाही, तो आता मस्तीखोर झालाय खूप, दिवसा एक मिनिट पण झोपत नाही तो आता.
हा, एवढी
हा
पहिला झोपत होता,
मस्ती ना.
Kittu, तू मस्तीखोर झाला ना?
आता झोपतच नाही.
नाही बोल, नाही नो.
Kittu तू मस्तीखोर झाला ना?
तो चुप बोल.
हा,
हा आ आ आ.
तेव्हा ते मांजर लावून बसला आता.
आणि इथं ठेव, इथं ठेव, पडत खाली.
चाल रे विशाल.
तुला काय वाटतं रे भावा, काय करावं जॉबचं, मी जाऊ की नको जाऊ?
जायला पाहिजे ना, कारण की सरकारी जॉब आहे, स्टेट गव्हर्नमेंटचा आहे, सेंट्रल पण नाही, तर जायलाच पाहिजे.
हा बघ, सगळे तेच म्हणतात.
काल नाही म्हणत होता तू, नका जाऊ जाऊ.
नाही नाही, तो मला ते म्हणतोय भाऊजी तुम्ही तुमच्या हिशोबाने डिसिजन घ्या.
नाही,
म्हणजे तो
बरोबर.
तुमच्या हिशोबाने.
साहजिक आहे, आता मी जर पळून आलो तर तेच बोलतो ना
नाही नाही, ऍक्च्युली त्याला ना टेन्शन आलेलं म्हणजे की म्हणजे कसं होईल, काय होईल, तुमच्याकडून होईल का नाही.
ते
म्हणजे
काय होईल का नाही,
सगळ्यांना.
मला भरोसा नाही का त्यांच्यावर?
असं थोडं होईल का नाही.
बापरे, काय खरं नाही या पोरीचं.
ड्युटीचं काय नाही का, ड्युटी करते.
इथं म्हणजे मी हिच्यासाठी येतो इकडे रिटर्न बार बार, आणि ती मला अशी असते.
हा, ड्युटी करतात ते, तिच्यासाठी जीव लागतो
मग
मला तर भरोसा आहे.
बापरे,
एवढं 4 वर्ष काय करतोय मी, ड्युटीच तर करतोय ना.
त्यांना.
मजाक करते, मजाक करणं बी जरुरी आहे, कारण सगळे इमोशनल ब्लॉग होऊन चाललाय.
बापरे, चांगलं आहे. हा ते पण खरं आहे.
मी पण तेच बोलतोय, तुम्ही तुमच्या मनाने योग्य ते डिसिजन घ्या आणि तुमच्या मनाचंच करा.
ओके, सो
पण त्यांचं मन नाही म्हणतोय ना.
मनाचं नाही. नाही नाही,
नाही, माझं मन एकट्याला तिकडे राहावं नाही म्हणतंय.
तळ्यात मळ्यात चालू आहे भावाचं.
हा एकट्याला नाही,
हा, त्याच्यामुळे मी जरा घाबरतोय.
हा, मग आता आपण
त्याला नाही.
तुझ्या तळ्यात
जाऊ सगळे.
एकट्याला म्हणजे काय, तर तू सोबत असले तर मग मला टेन्शन नाही.
माया.
आता मी येणार आहे आणि मम्मी बोलली मी 15-15 दिवस,
मम्मी पण, मम्मी लगेच 2-3 दिवसात घेऊन जायचं आपल्याला.
हा ना.
पण मम्मी नंतर नको यायला इकडून निघून.
नाही ग बाई, ते बोलले.
हा, तुम्ही जर पळून आले तर मी ब्लॉग बनवल बरं का, मम्मी आम्हाला इकडे सोडून पळून चालल्या.
पळून नाही ती, तिथे गेल्यावर चुकन ती पळून येणार नाही तिथे थांबणार.
पळून नाही येऊ शकत. हा, खरंय त्यांचं.
हा, पळून नाही.
मला एकटीला नाही येता येत.
नाही नाही, तसं नाही, ते म्हणतील चल रे चल रे विशाल चल आता जाऊ जाऊ तिकडे लय काम आहे, तुम्ही लय कामांचं नाटक करतील.
नाही, मला एकटीला येता येत नाही.
आता सगळे काम तुम्ही ऑनलाईन करा बरं.
नाही, ऍटलिस्ट थोडे दिवस आपला सेट होईपर्यंत तरी मम्मी राहणारच आहे आणि नंतर पण राहिली तरी चांगलंच आहे.
हा हा, मग त्यांना सांगेन ना माझ्या ब्लॉग मध्ये की मला सपोर्ट करा जास्त <laughs> खरातवाडीच्या, मग मी तिथंच ब्लॉग बनवल आणि थोडं.
हा मग करायला ना. अहो तुम्हाला लय भारी भारी लोकेशन दाखवल मी तिथं, मग
हा, बरं बरं, चालेल चालेल.
हा, अलिबागला भारी भारी लोक.
खूप भारी लोकेशन आहे.
हा, त्यांनी मला हे करावं बस.
सो जाऊ मस्त मग आता.
हा,
चला
तू गेली ना?
सपोर्ट करा.
मी तुम्हाला सांगतो, हप्त्यातले दोन ते तीन ब्लॉग मी बनवेल तुमचे. चला
हा, चालेल. असं नाही.
सुट्टीला मम्मीला
सॅटर्डे संडे सुट्टी.
हा,
थांबवण्यासाठी ते तरी काम करेल बाई. खरंय खरंय,
नाही, मग माझे चांगले चांगले त्यांना पण सांगा सपोर्ट करा मला चांगला.
करतील मग सगळे करतील.
हा, मग
तुम्ही करतील का हो?
मम्मी तर आहेच ना.
<laughs> चला आता जातो आम्ही घरी.
मला 50 केचा तिकडे गेलाच मग केक केक कट करू आपण.
हा 50
किती
झालं, तुझे
Kचा
झाले?
2-3च हजार बाकी आहेत.
आज 3,000 बाकी आहेत, पण तेवढे देईल पटकन.
होतील होतील, लवकर सबस्क्राईब करा सगळ्यांनी मम्मीला.
हा हा, मग अलिबागला मस्त केक आपण.
सगळ्यात कमी माझे आहेत, मला सपोर्ट करा.
हा
37 के.
किती? 37.
नाही नाही, तू लग्न कर, तुला सगळे सपोर्ट करतील मग.
आणि किट्टूचे
हा,
हा,
हा आहे का नाही?
लग्न केलं.
लग्न झाल्यावर सपोर्ट होईल त्याला.
हा?
हा, आहे का नाही?
<laughs>
<laughs>
चला निघतो आम्ही आता.
नाही, करतील कर. हा, जा सावकाश.
चलो बाय.
हा.